विदर्भात आज ढगाळ वातावरण असून रात्री उशिरा ते पहाटे किंवा सकाळच्या काही तासात गडगडाटासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या राज्यात विशेषतः गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यांसह गारपीट होऊ शकते. नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ आणि भंडाऱ्याच्या काही भागात याचा प्रभाव जाणवू शकतो. या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान नांदेड आणि लातूर जिल्ह्यांच्या दक्षिणेकडील भागात कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवर स्थानिक वातावरणामुळे हलका पाऊस होऊ शकतो. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. पुन्हा एकदा राज्यात पावसाला पोषक स्थिती निर्माण होत आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये उद्या तापमान चाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, बीड, परभणी आणि सोलापूरच्या काही भागात चाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमान राहील. तर पुणे, सातारा आणि कोल्हापूरमध्ये बत्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान, नाशिकमध्ये बत्तीस ते चाळीस अंश सेल्सिअस आणि कोकण किनारपट्टीवर चौतीस अंश सेल्सिअस तापमान राहण्याचा अंदाज आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.